Lok Sabha निवडणूक निकाल लागण्याआधीच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील श्रीगोंदा येथे उमेदवाराच्या नावे शुभेच्छाचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळत आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून याचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. maharashtra राज्यात मोठं महत्त्व प्राप्त झालेल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कोण खासदार होणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. या ठिकाणी खासदार म्हणून कोण निवडून येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र असं असतानाच उत्साही कार्यकर्त्यांकडून आमचा उमेदवार विजयी झाला असं सांगत अभिनंदनाचे फलक देखील उभारले जात आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात श्रीगोंदा शहरातील शनी चौक या ठिकाणी खासदार मिळायचा नाय Nilesh lanke साहेबांसारखा, साहेब पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा असा मजकूर लिहिलेला शुभेच्छा बॅनर झळकल्याचं श्रीगोंदात पाहायला मिळतंय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार भाजपचे सुजय vikhe तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार Nilesh lanke यांच्यात प्रमुख लढत झाली आहे. दोन्ही उमेदवारांचे कार्यकर्ते हे आमचाच उमेदवार विजयी होणार असा दावा करतायत. मात्र या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच श्रीगोंद्यात Nilesh lanke यांच्या नावे झळकलेल्या या बॅनरची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.